नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन निर्णय जी आर माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनासाठी अनुदान वितरण शासन निर्णय निर्गमित दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. या संदर्भाने बातमीचे टायटल आहे, जी आर चे टायटल आहे माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनासाठी अनुदान वितरण शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस. या संदर्भाने स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहेत. कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन बाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी म्हणून शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णय हा सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला असून व वित्त विभागाकडून भीम प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी हा सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये वित्त विभागाकडून भीम प्रणालीवर भीम प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला आहे. अनुदान निर्णयाच्या संदर्भामध्ये नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की निधी ज्या उद्देशासाठी वितरित करण्यात आला आहे त्याच उद्देशासाठी वितरित करण्याचे निर्देशही देण्यात आले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय डाउनलोड करून त्याची लिंक लिंक दिली आहे. ती लिंक आपण ही जी येथे आपणास दिसत आहे ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देणार आहे आणि तेथून आपण त्याचे पीडीएफ घेऊ शकता आणि पाहू शकता. या शासन निर्णयामध्ये ज्या विभागावर हा निधी खर्च केले करण्यात येणार आहे त्याचे सात विभाग हे येथे दिले आहेत आणि हेही शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे दाखवले आहे. करिता आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.